नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या खोडा प्लॉटवरती आलो होतो. आपण बघू शकता, हा खोडा प्लॉट इथं आहे. मध्ये थोडाफार प्रॉब्लेम झाला होता फवारणीच्या नंतर, आता क्वालिटी इथे चांगली झालेली आहे. भरपूरशा शेतकऱ्यांचे प्रश्न होते की खोडवा प्लॉटचा जो माल असतो, नवीन माल जो असतो त्याचा आणि नवं वजन सारखं कधी येईल, म्हणजे नवा माल तेवढाच आणि जुना माल तेवढा कधी निघेल. तर आम्ही मागच्या वर्षी असेल त्याच्या मागच्या वर्षीच्या अनुभवातून सांगतो, भरपूरशा ठिकाणी जे प्लॉट होते एप्रिलपासून जी ट्रीटमेंट चालू केली होती या स्टेजला जे प्लॉट होते तर त्याचं जे 15 ऑगस्ट नंतर जे माल आहे, नवा मालही तेवढा निघाला होता आणि जुना मालही तेवढा निघाला होता. आपण असं बघू शकता जबरदस्त डेव्हलप झालेला आहे. जवळून जर कधी बघितलं आपण तर प्लॉट एकदम चांगला डेव्हलप झालेला आहे. नवा माल बी इथं व्यवस्थितशीररित्या डेव्हलप झालेला आहे. भरपूरशा शेतकऱ्यांचा प्रश्न होता की आज 5 ऑगस्ट 2025 आहे आणि आजचे बाजार भाव काय चालू आहे. तर आजचे बाजार भाव जे आहे मित्रांनो, आज 3000 रुपयापासून 3400पर्यंत सौदे होत आहे. सौदे काही ठिकाणात थांबलेले, कारण की उघडीप भेटल्यामुळे भरपूरशा व्यापाऱ्यांनी सौदे घेतल्यामुळे असल्यामुळे जे सौदा आहे तो थांबलेला आहे. म्हणजे 3000पासून 3400पर्यंत बाजारभाव आज चालू आहे आणि नवा माल जो आहे तो 5 रुपये चालू आहे. ज्या शेतकऱ्यांना प्लॉट ठेवायचे असतील, रिकमेंडेशननी पण ज्यांना ठेवायचे असतील त्यांनी 15 ऑगस्टच्या पहिले काढायचे नाही. 15 ऑगस्टच्या नंतर जे काढाल तुम्ही तर ते सारखं वजन भेटेल. आणि भरपूरसे शेतकरी म्हणतात कर्नाटकचा माल चालू होईल. आपण कालच्या व्हिडिओ सांगितलं आणि आजही सांगतोय, कर्नाटक ऑक्टोबर 8 पर्यंत येत नाही, त्यामुळे तुम्ही कर्नाटकच्या मालाची चिंता करायचं काही काम नाही. शेतकरी मित्रांनो, जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.